नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनेलवर. या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सहा पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये सर्व क्वेश्चन वन लाईनर असतील, वन लाईनर स्वरूपामध्ये क्वेश्चन आणि आन्सर असतील. अतिशय महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आहे. तलाठी भरतीसाठी आपण जी सराव प्रश्नपत्रिकेची सिरीज चालू केलेली आहे त्यामधील ही सहावी प्रश्नपत्रिका आहे. वेळ न दवडता लगेच ही व्हिडिओ चालू करूया. प्रश्न क्रमांक एक, गीर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गीर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गीर अभयारण्य हे गुजरात राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दोन, कोल्हापूर शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? याचं उत्तर आहे पंचगंगा नदी. तर मित्रांनो, तुम्हाला एक आठवण करून देतो, महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आहेत त्यांच्याबद्दल आपण माहितीची सिरीज चालू केलेली होती, ते संपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्याची सेपरेट माहिती अपलोड केलेली आहे. जर तो तुम्ही ती पाहिली नसेल तर तुम्ही ती पाहून घ्या. प्रश्न क्रमांक तीन, सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? याचं उत्तर आहे गंगटोक. प्रश्न क्रमांक चार, विजयस्तंभ कोठे आहे? विजयस्तंभ हा चितोड येथे आहे. प्रश्न क्रमांक पाच, मौर्य साम्राज्याचे संस्थापक कोण? उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य हे मौर्य साम्राज्याचे संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक सहा, राज्यसभेची एकूण किती एकूण सदस्य संख्या किती आहे? राज्यसभेची एकूण सदस्य संख्या ही अडीचशे आहे, दोनशे पन्नास. प्रश्न क्रमांक सात, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? उत्तर आहे जॉन मथाई. प्रश्न क्रमांक आठ, तंबाखूमध्ये कोणते धोकादायक रसायन असते? उत्तर आहे निकोटीन. त्याचबरोबर मित्रांनो, आपण अतिशय महत्त्वाचे शंभर प्रश्न उत्तरे विज्ञानावर आधारित तेही घेतलेले आहेत, तेही तुम्ही व्हिडिओ पहा. प्रश्न क्रमांक नऊ, देशाच्या घटनादुरुस्तीची अधिकार कोणास आहेत? उत्तर आहे कायदेमंडळ. प्रश्न क्रमांक दहा, लाळेमध्ये कोणते एन्झाईम असते? उत्तर आहे अमायलेज. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील सर्वात प्राचीन उच्च न्यायालय कोणते? याचं उत्तर आहे कोलकाता उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक बारा, किडनीचा संरचनात्मक भाग कोणता? याचं उत्तर आहे nephron. Structural and functional unit हे किडनीचं नेफ्रॉन हे असतं. प्रश्न क्रमांक तेरा, विभवांतरचे एकक काय आहे? वॉल्ट. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय जीवन विमा निगमचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे विजयकुमार शर्मा. प्रश्न क्रमांक पंधरा, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत? उत्तर आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या शास्त्रज्ञात किंवा व्यक्तीस शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार दिले जातात. हे एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून देण्यात येत आहेत. एकोणीसशे अठ्ठावन्न साली पहिला पुरस्कार देण्यात आला. तर मित्रांनो, ही होती प्रश्नपत्रिका क्रमांक सहा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांशी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.